की शिरूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक असताना सुद्धा, शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये मी उमेदवार असताना सुद्धा मी आज सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये माननीय शशिकांतजी शिंदे साहेबांच्या प्रचारासाठी इथं आज सभा घेतोय. याची दोन फार महत्वाची कारण. एक फार महत्वाचं कारण आहे, ते कारण म्हणजे योद्धा जेव्हा शरण जात नाही तेव्हा तो घेरला जातो किंवा बदनाम केल्याचा प्रयत्न होतो. आणि असाच या योद्ध्याला घेरण्याचा प्रयत्न होतोय, बदनाम करण्याचा प्रयत्न होतोय, पण ज्या योद्ध्यानं निष्ठा दाखवून लढण्याची तयारी दाखवली त्याच्या पाठीशी उभं राहणं, त्याच्या खांद्याला खांदा देऊन चालणं हे आमचं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. आणि दुसरी फार महत्वाची गोष्ट ती म्हणजे जसं सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये त्याच पद्धतीनं हे शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेचं प्रेम आहे, त्या मायबाप जनतेचा विश्वास आहे की शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेनंच निवडणूक हाती घेतली. आणि मी कायम असं मानणार आहे, एक सच्चा शिवभक्त आहे की स्वार्थासाठी सरपटणाऱ्यांच्या गर्दीत मिसळण्यापेक्षा स्वाभिमानासाठी लढणाऱ्यांच्या रांगेत जेव्हा तुम्ही उभे राहता तेव्हा तुम्ही लढायचं ठरवता, तेव्हाच तुम्ही जिंकलेले असता. आणि हा स्वाभिमान खरं तर या गोष्टी या सातारच्या भूमीत उभं राहून बोलताना अंगावर खरं तर शहारे येतात, कारण ही क्रांतीची भूमी आहे. ही क्रांतीसिंह नाना पाटलांची भूमी आहे, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची भूमी आहे, कर्मवीर भाऊराव पाटलांची भूमी आहे, स्वर्गीय किसनाबा वीरांची भूमी. आणि या सगळ्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जी क्रांती घडवली आणि त्यातही आज पाचवडमध्ये बोलताना बाजूला वैराटगड माहितीये ना, काय संस्कृती या वैराटगडाची माहितीये? त्या गडाचं नाव वैराटगड काय माहितीये? कारण महाभारताच्या काळामध्ये जे आपलं वाई शहर आहे, या वाई शहराला विराट नगरी म्हणत होते. या विराट नगरीचा जो विराट राजा होता, या विराट राजाकडे महाभारताच्या काळामध्ये पांडव अज्ञातवासात राहिले होते. आतापर्यंत आम्ही महाभारतात फक्त वाचत होतो की इथंच त्यांचा अज्ञातवास संपला आणि शमी वृक्षाच्या ढोलीत ठेवलेली शस्त्र त्यांनी बाहेर काढली, त्या शस्त्रांना त्यांनी धार लावली आणि त्यांचा वनवास संपला. याच पद्धतीने तुम्हा वाई खंडाळा वासियांच्या सगळ्या मतदारांच्या नशिबात ही गोष्ट आहे की आता ढोलीतली शस्त्र बाहेर काढा, त्याला धार लावा आणि सर्वसामान्य शेतकऱ्याचा, सर्वसामान्य युवकाचा हा वनवास आता संपवा. कारण गेली दहा वर्ष मला अनेक पत्रकारांनी विचारलं, आल्यापासून विचारलं, की तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका करता, समोर उमेदवार कोण आहे तुम्हाला ठाऊक आहे, आणि असं असताना तुम्ही शिंदे साहेबांची सभा कशी काय घेता? खूप प्रामाणिकपणे, नम्रपणे सांगतो, मी विरोधी उमेदवारांविषयी कधी बोलतच नाही, कारण महत्वाची गोष्ट ही निवडणूक दोन उमेदवारांमधली राहिलीच नाही, ही निवडणूक दोन पक्षांमधली राहिलीच नाही, तर ही निवडणूक काय आहे? ही निवडणूक म्हणजे गेली दहा वर्ष ज्यांनी भारतीय जनतेचा सातत्यानं अपेक्षा भंग केला, सातत्यानं विश्वासघात केला, आश्वासनं देऊन नंतर त्याला तुमच्या तोंडावर वो तो चुनावी जुमला था अशी वक्तव्य केली, ते अपेक्षा भंग करणारं मोदी सरकार विरुद्ध महागाईच्या खाईत लोटली गेलेली, बेरोजगारीच्या खाईत लोटली गेलेली सर्वसामान्य भारतीय जनता, मोदी सरकार विरुद्ध भारतीय जनता ही खरी निवडणूक आहे. आणि म्हणून आज आपण परिस्थिती बघतो, आपल्याकडे लोणंदच्या परिसरात कांदा होतो, काय परिस्थिती कांदा उत्पादक शेतकऱ्याची? दोन डिसेंबरला चाळीस रुपये भाव होता किलो माग, तीन डिसेंबरला निर्यात बंदी झाली, दहा बारा रुपयांनी कांदा घालावा लागतोय. पिशवी मागचं नुकसान सांगा, किलो माग तीस रुपये, पिशवी माग झालं ना दीड हजाराचं नुकसान, दीड हजाराचं पिशवी माग नुकसान झालं. कोणी पन्नास पिशव्या काढताय, कोणी शंभर पिशव्या काढतोय. आमच्याकडे जुन्नर ओतूरच्या आमच्या भागामध्ये दीडशे दीडशे पिशव्या काढणारे आमचे शेतकरी बांधव आहेत. आणि विचार करा, जर पिशवी माग दीड हजाराचं नुकसान होत असेल तर शंभर पिशव्यांमाग झालं ना दीड लाखाला लागला ना.
लाइव लीजिए, मैं लेके जा रहा हूँ बाहर.
आणि तोंडावर काय फेकले जातात सतरा रुपये, आणि काय सांगितलं जातं किसान सन्मान. विचार करा, जर पिशवी मागे दीड हजाराचं नुकसान होतं, शंभर पिशव्यांमाग दीड लाखाचं नुकसान होतं, सहा हजाराचं जर तुम्ही कौतुक सांगत असाल तर या सर्वसामान्य शेतकऱ्याला आज हा प्रश्न पडतो की हे नेमकं काय. आपला सातारा जिल्हा सैनिक भरतीसाठी प्रसिद्ध आहे, जिल्ह्यात मिलिटरी हापशिकी सारखं गाव आहे का नाही? पण हे सगळे सैनिक भरती असताना आता सैनिक भरती होते का? तरुणांच्या नशिबामध्ये जे स्वप्न होतं, देशाच्या सीमांवर जाऊन देशाचं रक्षण करण्याचं जे स्वप्न होतं, या तरुणांच्या माथी मारण्यात आली अग्निवीर. कौतुक सांगितलं जातं अग्निवीरचं. अग्निवीर म्हणजे काय? तुमच्या लेकरांना अवघं सहा महिन्याचं ट्रेनिंग देणार आणि चार वर्षाची नोकरी देणार. सतरा ते एकवीस वयोगटातली पोरं आहेत, विचार करा, सतरा ते एकवीस वयोगटातल्या पोरांना हे फक्त चार वर्षाची नोकरी देणार. सतरा अठरा वर्षाचं पोरगं नोकरीला लागलं तर बावीसाव्या वर्षी त्याची नोकरी संपलेली असणार. जे अग्निवीर आहेत त्यातल्या फक्त पंचवीस टक्के शंभरातल्या फक्त पंचवीस जणांना नंतर सैन्यात नोकरी करण्याची संधी मिळणार. त्याची प्रोसेस, त्याचे टप्पे, त्याचे निकष अजूनपर्यंत सांगण्यात आलेले नाही. आणि मग असं सांगितलं जातं, उरलेल्या पंच्याहत्तर टक्के अग्निवीरांना मग बँका असतील, विमानतळ असतील, अशा ठिकाणी नोकरी मिळू शकते शकते. पण जेव्हा देशातल्या तीस लाख सरकारी नोकऱ्या रिकाम्या आहेत, जेव्हा विमानतळ खासगी कंपन्यांना विकली जातात, शिपिंग कॉर्पोरेशन खासगी कंपन्यांना विकलं जातं, कंपन्यांना मागून कंपन्या जेव्हा काही खासगी उद्योगपतींना विकल्या जातात, सगळ्याचं खासगीकरण होत जातं, मग आमच्या अग्निवीरांच्या नशिबात नेमकं काय असणार हा प्रश्न विचारणं गरजेचं आहे. आणि म्हणून ही निवडणूक देशाची निवडणूक आहे. आजही तुम्ही बघता, जावळी असेल, पाटण असेल, या तालुक्यांमध्ये होणारं स्थलांतर आपण बघतो. आणि म्हणून ही निवडणूक जी होती ही एक स्वाभिमानाची निवडणूक होती. गंमत बघा, मगाशी शिंदे साहेब बोलताना बोलले, दोन मराठी माणसांनी निर्माण केलेले पक्ष फोडले गेले. वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी निर्माण केलेली शिवसेना फोडण्यात आली. मला मगाशी एक हिंदी पत्रकार, इंग्लिश पत्रकार इंग्लिशमध्ये इंटरव्ह्यू घेताना मला विचारत होते, त्यांनी मला हा प्रश्न विचारला की समाधानी नव्हते म्हणून लोक पक्ष सोडून गेले. म्हटलं आमच्या बारक्या शेवड्या पोराला बी विचारा, पक्ष सोडून गेले की पक्ष फोडले गेले. जिल्हाध्यक्ष माने साहेबांचं मनापासून स्वागत आहे. आणि जेव्हा हे दोन पक्ष फोडले गेले तेव्हा शिंदे साहेब बोलत असताना मला इतिहासातली एक गोष्ट आठवली, कारण या सातारच्या भूमीने एक फार महत्वाच्या एका गोष्टीची साक्षीदार ही सातारची भूमी होती. छत्रपती शिवाजी महाराजांचं देहावसान झालं होतं, अंतराळात छत्रपती शिवाजी महाराज विलीन झाले होते आणि रायगडावर कारस्थान रचलं होतं. इतिहासातली पात्र सुद्धा अजूनही बघा विद्याताई, रायगडावर कारस्थान रचलं गेलं होतं. कारस्थान रचलं होतं अनाजी पंतांनी खाली कोल्हापूरला पन्हाळ्याच्या परिसरात शंभूराजे वास्तव्याला होते आणि राजाराम राजांना मंचकावर बसवायचं, छत्रपतींच्या घराण्यातच फूट पाडायची असं कारस्थान रचलं गेलं होतं. आणि अनाजी पंत सातारच्या भूमीत आले. अनाजी पंतांनी सातारच्या भूमीमध्ये तळबीडला मुक्काम होता हंबीरराव मोहित्यांचा. सरसेनापती हंबीरराव मोहित्यांना सांगितलं, विचार करा, सख्खा भाचा आहे तुमचा, गादीवर बसला तर भलं होईल, आमच्या सगळ्या कारभाऱ्यांच्या बंडामध्ये सहभागी व्हा, कोल्हापूरला चला, पन्हाळ्याला चला आणि शंभूराजांना जेरबंद करा. आणि सरसेनापती हंबीरराव मोहिते गरजले, या सातारच्या मातीतला निष्ठावान हा गरजला.
गद्दारी महाराष्ट्राच्या रक्तात नाही, ती सहन केली जाणार नाही. एवढं मोठं हे निष्ठेचं उदाहरण. मगाशी शिंदे साहेब बोलताना म्हणाले आमच्याकडे सैन्य आहे, बरोबर ना? पण पण या महाराष्ट्राच्या मातीचा एक फार महत्वाचा इतिहास आहे. आमच्या वडू तुळजापूरला छत्रपती संभाजी महाराजांनी आपलं सर्वस्व बलिदान केल्यानंतर, जीवाचं बलिदान केल्यानंतर खरं तर राजे आघाडीवर नव्हते, आघाडीवर छत्रपती लढत नसताना सुद्धा आपण प्रत्येकानं वर्णन ऐकलंय, इथंच गवताला फाले फुटले आणि प्रत्येक झोपडी किल्ला झाला आणि दिल्लीपतीची शेवटी कबर दख्खनच्या मातीत खोदली गेली. हा महाराष्ट्राचा पराक्रम आहे. ही सर्वसामान्यांची लढाई आहे. कोणीतरी येताना म्हटलं की गेल्या वेळी पाऊस आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची पावसातली सभा, लोकांना फक्त पडलेला पाऊस दिसला, माध्यमांच्या कॅमेऱ्यांनी फक्त पडलेला पाऊस टिपला. लागल्या प्रेम माने साहेब त्या फक्त पडलेल्या पावसाच्या दिसल्या, पण त्या पडलेल्या पावसाबरोबर सातारकरांच्या मनात असणारं आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं प्रेम आणि त्या प्रेमापोटी फुललेला अंगार हा माध्यमांच्या कॅमेऱ्याने टिपला नाही. तो आता सात तारखेला तुम्हाला दाखवून द्यायचा आहे. हा सातारकरांचा स्वाभिमान, हा सातारकरांचं आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांवरचं प्रेम हे आपल्याला दाखवून द्यायचं. आणि म्हणून मी जाता जाता फक्त एवढंच सांगतो, कॉलर उडवल्यानंतर चेअरअप होणं किंवा आनंद वाटणं याविषयी कुणाचंच दुमत असण्याचं कारण नाही, परंतु देशाच्या लोकसभेच्या निवडणुकीचा विचार करत असताना माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या शेतमालाला हमी भाव मिळून त्याची कॉलर टाईट झाली पाहिजे, माझ्या तरुणाला रोजगार मिळून त्याची कॉलर टाईट झाली पाहिजे आणि माझ्या माता भगिनीला महागाईपासून दिलासा मिळून तिची कॉलर टाईट झाली पाहिजे, याचा मात्र आपण प्रामाणिकपणे विचार करा. पण आपण फार नशीबवान आहात. विशेषतः सातारा लोकसभा मतदारसंघातला मायबाप मतदार प्रचंड नशीबवान आहे माने साहेब. अहो बाकी सगळीकडे सगळ्या मतदारसंघामध्ये एक खासदार निवडता येतं का ना तुम्हाला? हा, सात तारखेला मतदान आहे, ठीक आहे, जिथं जिथं सात तारखेला मतदान आहे, उमेदवार किती बी असले तरी खासदार किती निवडणार बुधावले साहेब? एकच निवडला जाणार. सातारकर जनता केवढी नशीबवान आहे याचा विचार करा. सातारकर जनतेला संधी आलेली आहे की सात तारखेला सातारला दोन खासदार असतील याची काळजी सातारकर शून्य जनता ही नक्की घेईल.
कारण राजघराण्यातले राजगादीचे जे वारसदार ते राज्यसभेत अजून अडीच वर्ष बाकी आहेत. त्यामुळे राजघराण्याचे राजगादीचे वारसदार राज्यसभेत आणि लोकनेता असलेले शशिकांत शिंदे साहेब हे लोकसभेत, एवढी मोठी संधी सातारकर सुज्ञ मतदार कसा बाजूला काढेल? हा बाबा, मला माहिती आहे तुमच्या मनात काय आहे. माझ्याही मनात तेवढाच आदर राजगादीला तो कधीच कमी होणार नाही. मी खूप जबाबदारीने सांगतो, छत्रपतींच्या गादीचा माझ्या मनातला आदर हा कधीच कमी होणार नाही. पण सातारकरांचं ठरलंय की छत्रपतींच्या गादीला मुजरा करायचा, तुतारी वाजवायची. तर मुजरा कसा देखणा दिसतोय ते बघा. कारण आपण काय म्हणतो की व्यक्तिगत संबंध वेगळे, राजकीय भूमिका वेगळी, आणि त्यामुळेच व्यक्तिगत माझे जे काही संबंध आहे त्यामुळेच हे सांगतो की महाराज साहब आपसे बैर नहीं, होऊ शकत महाराज साहब आपसे बैर नहीं, लेकिन बीजेपी तेरी खैर नहीं. हे आता सातारकरांनी ठरवलंय. आणि म्हणूनच तुम्हा सगळ्यांना विनंती, सात तारखेला मतदान आहे, गाफील राहू नका. बाबांनो, मला फोन आला नाही, मला कोणी सांगितलं नाही, मला तेजस माझ्या तेजस माझ्यापर्यंत पोहोचला नाही, शिंदे साहेब माझ्यापर्यंत पोहोचले नाही, या कुठल्याही गोष्टीमध्ये तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, हात जोडून विनंती करतो, आमच्या गावापर्यंत उमेदवार आला नाही, आमच्या गावामध्ये उमेदवाराची सभा झाली नाही, या कुठल्याही गोष्टींचा विचार करू नका. कारण ही लढाई आहे स्वाभिमानाची, ही लढाई आहे संविधानाची, ही लढाई आहे विचारांची. और मैदानी जंग में किसी को बुलाया नहीं जाता, मैदानी जंग में किसी को बुलाया नहीं जाता, जिसका खून खौलता है वो खुद ब खुद चला आता है. आणि म्हणूनच सातारकरांना माझी कळकळीची विनंती आहे, येत्या सात तारखेला ईव्हीएम वरचा आपला नंबर किती? बरोबर तीन नंबरचं आदरणीय शशिकांतजी शिंदे साहेबांच्या समोरचं तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबून आपल्या मतांचा आशीर्वाद हा शिंदे साहेबांच्या पाठीशी उभा करा, एवढी आपल्याला सगळ्यांना कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.